तर दिव्य औषधी घेऊन ये. लक्ष्मण जर वाचला तरच प्रभू रामचंद्र कार्य करेल पुढचं, नाही तर पुढचं कार्य होणार नाही. रावण मरणार नाही. प्रभू रामचंद्र घायाळ झालेले आहेत, त्यांना सुख दे सुख दे असं म्हणून बोलू लागलेले आहेत.
ब्रह्मा शक्ती वरद पूर्ण उदयता सहस्र किरण ज्यावरी घाली जापन त्याचा प्राण वाचना.
तर ह्या कसं तरी ह्या ब्रह्मशक्तीचं वरदानच कसं आहे, ही जर शक्ती ज्याच्यावर पडल ना आणि त्याचा सूर्य उदयच्या आत जर त्याला उपचार केला औषधी आणून तरच हे वाचणार. कोणत्याही प्राण्यावर जाऊ द्या, हिला वरदान आहे असं, सूर्य उगवला म्हणून वेळ लावू नको.
या लागी कपिनाथा सवेग गमन करी आता सौमित्रा वाचोनी सर्वथा श्री रघुनाथा सुख देई.
हा बाबा वेळ लावू नको, काय कर, लवकरची लवकर जा, दिव्य औषधी घेऊन ये आणि प्रभू रामचंद्रला सुख दे. लक्ष्मण उठल, प्रभू रामचंद्र सुखी होते असे त्या ठिकाणी उपदेश करू लागले.
राजा सुग्रीव आपण प्रार्थिता झाला वायुनंदन शीघ्र करोनी प्रायण बंधू लक्ष्मण उठवावा.
सुग्रीव राजा बोलू लागलेला आहे बाबा, सुग्रीव राजा म्हणू लागलेला आहे, हनुमंता वेळ लावू नको, लवकर जा आणि लवकरची लवकर औषधी घेऊन ये आणि लक्ष्मणाला उठव आणि प्रभू रामचंद्राला सुखी कर.
बिभीषण लागे पायसी सत्वर करावे गमनासी वेगे आणून औषधीसी सौमित्रासी उठवावे.
त्यानंतर बिभीषण सध्या म्हणले कोणाच्या आणि हनुमंत रायाच्या पायावर मस्तक ठेवू लागलेला आहे, चरणाला लागू लागलेला आहे. वेळ करू नको बाबा, तुझ्याशिवाय काम होणारच नाही, तुझ्यासारखा बलाढ्य कुणीच नाही. 18 पद्म बांधले आहेत पण ह्याच्यामध्ये तुझ्यासारखा एक बी नाही बाबा, लवकरची लवकर जा.
वडील सकळ वान्यरास तो जामवंत बोले सुरस आणून द्रोणाद्रीस सुबंधुस वाचवी.
यानंतर कोण उपदेश करू लागलेले? जांबुवंत. जांबुवंत अस्वल होत बर का, आणि ते सगळ्यापेक्षा वडील होता, म्हातार होता, बुद्धिवान होता, सगळ्याला बुद्धी सांगत होता. आणि मग त्यांनी काय केलेलं आहे, हनुमंतरायाचं चरण आणि म्हणले बाबा लवकर जा आणि तू सुखी कर रामाला आणि लवकर औषधी घेऊन ये.
अंगद युवराजा जो बोलून अति नेटका, तो येऊनी तसे देखा कपी नायका रे.
अरे बाबा, प्रभू रामचंद्राला सुखी कर. कसं हनुमंतराया तुझ्या ठिकाणी विनंती करू लागलेले आहेत आणि सगळे मिळून प्रभू रामचंद्राला सुखी कर असं म्हणू लागलेले आहेत त्या ठिकाणी.
तुझ्यानी सकळ दुस्तर उतरला आम्ही वानर, तो तुझा उपकार केवी सांगू संग.
ए हनुमंता, ए हनुमंता, तुझ्यामुळंच आम्ही समुद्रात तुझ्यामुळंच तरले गेलेले आहेत. समुद्रावर सेतू बंद झालेले आहेत, त्याच्यामुळं तू उड्डाण करून गेलेला आहेस बिगर सेतूचा, पण बाकीच्यांना जाता आलेलं नाही, तिथंच अडकून पडलो. पण तो काय केलं असं आणि विचार शोधला आणि मग नळाच्या हाताने सेतू बांधला आणि आम्हाला नेलं तो आणि आमचा उद्धार केला. तुझ्यामुळेच आमचा उद्धार आहे बाबा आणि तुझा लय.